आणि आता बातमी आहे एका राजकीय भेटी संदर्भातल्या चर्चेची. मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि मंत्री MangalPrabhat Lodha यांची भेट झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. कबूतरखान्यासंदर्भात ही भेट झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे आणि या भेटीमुळे मुंबईसह राज्याच्या राजकारणात चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. बघूया. Raj Thackeray आणि मंगलप्रभात लोढांची भेट. भेटीत kabutarkhana वादावर चर्चा. राज लोढा भेटीमुळे राजकीय चर्चांना उधाण. महापालिका निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्या. सर्वच राजकीय पक्षांनी पालिका निवडणुकीसाठी कंबर कसल्याचं पाहायला मिळत आहे. प्रत्येकाने मोर्चे बांधणी सुरू केली आहे. त्यातच मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि मंत्री MangalPrabhat Lodha यांची भेट झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मुंबईतील kabutarkhana वादाच्या पार्श्वभूमीवर ही भेट झाल्याची माहिती मिळते आहे. मागील काही दिवसांपासून मुंबईतील कबूतरखान्यांवरून जोरदार घमासान सुरू आहे. कोर्टाने कबूतरखाने बंद ठेवण्याचे आदेश कायम ठेवले. असं असतानाही मुंबईतील जैन समाज हा कबूतरखाने सुरू करण्यासाठी आग्रही आहे. तर मनसे अध्यक्ष Raj Thackeray कबूतरखान्यांविरोधात रोखठोक भूमिका घेतली आहे. याच कबूतरखान्यांसंदर्भातील वादावर चर्चा करण्यासाठी Raj Thackeray आणि लोढांची भेट झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. Raj Thackeray अनेक नेते भेटत असतात, त्यामुळे अशा चर्चा होत असतात असं मनसेचे नेते बाळा नांदगावकरांनी म्हटलंय. तर दुसरीकडे MangalPrabhat Lodha यांनी अशी कोणतीही भेट झाली नसल्याचं म्हणत भेटीच्या चर्चा फेटाळल्या.
राजसाहेबांकडे सगळेच भेटायला येतात आणि ते मनमोकळेपणाने भेटतात. त्यांच्यामध्ये कुठलाही फसवणूक नसते, दिलदारपणा असतो. पण बाकीकडे समोर काय असतं ते बघा तुम्ही, कशासाठी येतात, साहेबांची जवळ काय दाखवायला येतात आणि बाहेर जाऊन नंतर काय बोलते ते तुम्हाला कल्पना आहे.
साहेबांबरोबर तुमची भेट झाली वगैरे काय त्या भेटीमध्ये काय झालं?
नाही, मी सांगितलं नाही, असे काही झाला नाही. Thank you.
साहेबांबरोबर तुमची भेट झाली वगैरे काय त्या भेटीमध्ये काय झालं?
नाही, मी सांगितलं नाही, असे काही झाला नाही. Thank you.
तर मंत्री MangalPrabhat Lodha हे वैयक्तिक कामासाठी Raj Thackeray भेटले असतील अशी प्रतिक्रिया उद्योग मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
मला खरं तर कोण कोणाला भेटतंय आणि कोण कुठं काय चर्चा करते हे माझ्यासमोरच समोर आहे. लोढा साहेब Raj Thackeray भेटले काल, त्याच्यावर स्वतः भाष्य केलं मुंबईमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी. मुख्यमंत्री महोदय भाजपाचे सर्वे सर्व आहेत, तर लोढा साहेब काही कामासाठी भेटले असतील, मला माहित नाही.
मुंबई महापालिकेच्या तोंडावर कबूतरखान्यांचा विषय अधिकच महत्त्वाचा झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यात कोर्टाचे आदेश असल्यानं सत्ताधाऱ्यांचेही हात बांधले गेलेत. त्यातच Raj Thackeray कबूतरखान्यांविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यामुळे Raj Thackeray भेट घेऊन कबूतरखान्यांसंदर्भात काही चर्चा झाली आहे का, किंवा आगामी पालिका निवडणुकीच्या दृष्टीनं काही वेगळ्याच रणनीतीचा हा भाग होता, असेही कयास आता बांधले जात आहेत. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.